एक बंदूकधारी युवक तोंडाला काळा दुपट्टा बांधून मध्यरात्रीच्या सुमारास आठवडी बाजाराकडून स्थानिक जयस्तंभ चौकाकडे येत असतानाचा व्हिडिओ झपाट्याने व्हायरल झाला. त्यामुळे शहरात चांगलीच खळबळ उडाली होती. मात्र तपासणीअंती या युवकांच्या हातातील बंदूक नसून बंदुकीच्या आकाराचे लायटर असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. यामध्ये विशाल तांबेकर राहणार बनोसा व सूरज वाघमारे राहणार Daryapur अशी या दोन युवकांची नावे आहेत. सदर व्हिडिओची माहिती मिळताच पोलीससुद्धा अलर्ट झाले. व्हायरल झालेल्या व्हिडिओतील तरुणाचा शोध घेण्यासाठी संपूर्ण पोलीस यंत्रणा कामाला लागली. व्हिडिओतील बंदूकधारी तरुण जात असलेले ठिकाण नेमके कुठले याचा शोध लागताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. तपासाअंती पोलिसांनी युवकाची ओळख पटल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले. सदर युवकांनी पोलिसांना दिलेली माहितीनुसार त्या व्हिडिओमध्ये दिसत असलेली ती बंदूक नसून बंदुकीच्या आकाराचे लायटर आहे. गेल्या तीस नोव्हेंबर रोजी रात्री एका मित्राचा वाढदिवस आटपून दोन्ही युवक त्यांच्या घरी पायी जात होते. त्यावेळी कुणीतरी काढलेला तो व्हिडिओ असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. त्या व्हिडिओमुळे शहरात भीतीयुक्त वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणाचा पुढील तपास Daryapur पोलीस करीत आहेत. दरम्यान वाढदिवस, नवीन वर्षाच्या आगमनाच्या निमित्ताने होणाऱ्या पार्ट्यांमध्ये मेणबत्ती पेटविणे, कागदी फुलांचा वर्षाव करणे आदींसाठी अलीकडच्या काळात नवनवीन वस्तू बाजारात येत आहे. त्या अनुषंगाने त्या युवकांनी बंदूकरूपी लायटर ऑनलाईन विकत घेतले होते. अशा होणाऱ्या अफवेवर विश्वास ठेवू नये असे नव्याने रुजू झालेले ठाणेदार विनायक लांबे यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितले. रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Daryapur.